दिली जाते. या महाराष्ट्राचा जाणता राजा, देशाचे टॉप 1 नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभहस्ते सलामी दिलेली आहे. फोटोग्राफरनं तो छलचित्र टिपलेला आहे. आला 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 आला. हो, खाली बसा खाली. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती महाराज की. शबाश दत्ता. उत्तम दादा आणि भाऊसाहेब पडळकर
हो, शिट करणार.
कुस्तीला पंच म्हणून शिवराजच्या आणि शेंडीकुमारच्या. फोटोग्राफर करावा कॉमेंट्री बॉक्सच्या समोर. थोडस कुस्ती महाराष्ट्रातला लाडका पैलवान, राक्षेवाडी गावचा सुपुत्र पैलवान शिवराज राक्षे, पुणे जिल्ह्याचा क्रीडा अधिकारी आणि महाराष्ट्रामध्ये एक बलाढ्य पैलवान, विनयशील पैलवान अशी ख्याती आहे. बारामती तालुका कुस्ती संघ यांच्या वतीनं पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेबांच्या 84व्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारत देशातलं एक अव्वल दर्जाचं मैदान, सन्माननीय बारामती तालुक्याचं भविष्य सन्माननीय युगेंद्रदादा श्रीनिवास पवार यांच्या नेतृत्वाखाली हे भव्यदिव्य कुस्त्याचं मैदान दुपारी 1ला सुरू झालेलं. हे अंतिम टप्प्यात मल्लयुद्ध आलेला आहे. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेली आहे. एकमेकाचा अंदाज घ्यायचं काम चाललेलं आहे. चौदांडी सुरू झालेली आहे.
लय ऑफ मूड केला आहे.
ओ ओ ओ ओ ओ ओ सलामीला समोरून दस्ती वळून पट काढलेला शिवराज राक्षेनं महाटाच्या करा की टाळ्या. शबाश. आणि कब्जा घेतलेला शिवराज पैलवान. शबाश. भीम काय ताकदीचे पैलवान आखाड्यामध्ये आणि ॲक्शन मोड वरती आलेला आहे शिवराज. शबाश.
फिरत राहा थोडं त्या साईडनं, त्या साईडनं थोडं.
वादळापूर्वीची शांतता, टाचणी पडली तर आवाज इतकी स्तब्धता आणि लांबवलेला शिवराज राक्षे पैलवान काहीतरी करण्याचा मनसुबा आहे.
बोला.
जनसागराचा महासागर ओ एकचा. शिवराज राक्षे संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेले आहेत. सर्वांनी महाराष्ट्राच्या सुपुत्रासाठी टाळ्या वाजवून प्रतिसाद द्या. झालेले आहे. पैलवान बाळू बोडके हात वरती, नाशिकचा पैलवान, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन पुणे विरुद्ध हनुमंतपुरी, धाराशिव जिल्ह्यात कंडारी गाव आहे. उत्तम दादा जिथं पंचायतीचा भारीराव सर, मनीष रायते पुणे जिल्ह्याचा पैलवान विरुद्ध पैलवान प्रसाद सस्ते. प्रसाद जरा हात वरती करा प्रसाद. हा कुस्ती सुरुवात झालेली आहे. प्रेक्षकाला प्रश्न पडावा कुस्ती कोणती पाहावी, अशा तगड्या तीन कुस्त्या सुरू झाल्या. या भारत देशाचे भाग्यविधाते, या महाराष्ट्राचा मानबिंदू माननीय श्री पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचं औचित्य साधून पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारत देशातले एक तगडं कुस्ती मैदान आणि त्या मैदानामध्ये तीन तगड्या कुस्त्या लागलेल्या आहेत. अख्खा देश मैदान पाहतोय. 192 देशामध्ये लाईव्ह प्रक्षेपण आहे. हजारो प्रेक्षकांनी स्टेडियम भरलेला. जरा इकडे तिकडे बघा, युगेंद्र दादाचं नेटकं नियोजन सांगताय, बाळाचे पाय पाळणे दिसतात. या देशाचा उद्याच्या कालखंडातला त्यांचा प्रवास अनेक वर्षाचा राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षणाचा या कार्यावरून निश्चित होतो. ज्या कुस्तीला राजश्रय दिला राजश्री शाहू महाराजांनी, ज्या कुस्तीला लोकाश्रय दिला सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी, या महाराष्ट्रातल्या जवळजवळ 40 पैलवानाला त्यांच्या शुभास्ते गदा घेण्याचा बहुमान पटकावला. या महाराष्ट्र राज्याच्या कुस्तीगीर परिषदेचे कार्यसम्राट अध्यक्ष, गोरगरिबाची मोर जात पंथ भेदभाव विसरून धर्मराजासारखं काळीज, कर्णासारखं काळीज ठेवून लेकरांना मदत करण्याचा मनोदय ज्यांचा गेली 50 वर्षे राहिलेला आहे. 4 नंबरचे पैलवान जो बोलणार नाही त्यांनी जीभ मागायची नाही, पुढच्या वर्षी मुक्क व्हायचं. हात वर करा सर्वांनी, हात करा, हात वर. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, भारत माता की. शरद पवार साहब तुम आगे बढ़ो. हाँ, योगेंद्र दादा तुम आगे बढ़ो. आषाढी कार्तिकीला वारकऱ्याचा कुंभमेळा पंढरपूरला भरतो. मी पंढरपुरातून येतो. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा, मृत्यू लोक एक नगर त्याचं नाव पंढरपूर. त्या पंढरपूरला वारीला जशी गर्दी होते का तशी गर्दी झालेली आहे महाराष्ट्राच्या लाडक्या नेत्याच्या. बोला ठाकूर आणि सिकंदर शेख, माऊली कोकाटे आणि आशिष हुड्डा चेलो. मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर या मैदानामध्ये भारतातले एक उत्कृष्ट कुस्ती मैदान आयोजित केलं म्हणून युगेंद्र दादांचा मानाचा फेटा त्यांचा घेऊन आलेले आहेत. आणि मल्ल सम्राटांच्या शुभ हस्ते कुस्ती लागेल आणि फेटा बांधायला सुद्धा आप्पा जातील. 6000 कितवा आप्पा? 6000 6018वा मानाचा फेटा घेऊन आलेले युगेंद्र दादांना, युगेंद्र दादांना विनंती, आपण आतमध्ये या. तुम्हाला फेटा बांधून तुम्हाला तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है. तमाम पैलवानांच्या वतीनं त्यांचा हा मानाचा फेटा 1997 पासून हा फेटा बांधतात ते. युगेंद्र दादांना विनंती, आतमध्ये या, आतमध्ये या. जिथं जिथं कुस्ती कमिटी आहे, जिथं जिथं यात्रा कमिटी आहे, जिथं जिथं आयोजन कमिटी आहे, आयोजन कमिटीला फेटा बांधला जातो मला सम्राट रावसाहेब बाप्पा मगर यांच्या माध्यमातून.
विद्या प्रतिष्ठाचे तरुण तडफदार खजिनदार युवा नेते युगेंद्र पवार यांचं मैदानामध्ये आगमन होत आहे.
शाबास, शाबास. आणि बाळू बोडके पैलवान गुणावरती विजय झालेला आहे.